नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत कांद्याच्या पातीचं पिठलं बनवणार आहोत आणि सोबत मस्त अशी चटपटीत मिरची देखील बनवणार आहोत. तर सुरुवातीला मिक्सरच्या बाउलमध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकायचे. तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. आता झाकण लावून मिक्सरला बारीक वाटण तयार करायचं आहे. इथे बघा मिक्सरला मी असं बारीक वाटण तयार करून घेतलंय. कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी छान तडतडली की एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा मऊ झाला की मिक्सरमध्ये तयार केलेलं हिरवी मिरची लसणाचं वाटण टाकायचं आहे. आता हे वाटण देखील आपण कांद्याबरोबर छान परतून घ्यायचं आहे. आता इथे बघा वाटण मी एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घेतले. यामध्येच आता बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायचे. आता पातीला मिक्स करून दोन ते तीन मिनटं चांगली परतून घ्यायचे. तर इथे मी कांद्याची पात टाकले. तुम्ही कांद्याच्या पातीची बारीक चिरलेली मेथी देखील घालू शकता. मेथीचं पिठलंही चवीला छान लागते. आता इथे कांद्याची पात मी दोन मिनटं परतून घेतले. तर बघू शकता पात छान मऊ झाले. आता यामध्ये पाणी घालायचे. तर पिठलं तुम्हाला किती पातळ हवे त्या अंदाजाने पाणी टाकायचे. तर यामध्ये मी एक ग्लास पाणी घातले. आता चवीनुसार मीठ टाकायचे. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचे. तर शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठा मोठा घालायचा म्हणजे चव छान येते. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस मोठा करून पाण्याला उकळी येऊ द्यायचे. तर इथे बघा पाण्याला छान उकळी आले. उकळी आल्याच्या नंतरच यामध्ये पीठ टाकायचं आहे. एकदा पाण्याला चांगलं बुडापासून हलवून घेतलंय. आता यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तर पीठ थोडं थोडं घालायचं म्हणजे पिठाच्या गाठी होणार नाही. तर बेसन पीठ खूप जास्त घालायचं नाही कारण पिठलं शिजल्याच्या नंतर आणखी घट्ट होतं. आता इथे बघा पीठ मी टाकून घेतलंय. आता चमच्याने या पिठाची आपल्याला गाठी मोडून घ्यायचं आहे. तर पिठलं आपण हटून केलंय त्यामुळे यामध्ये थोडीफार गाठी होतात, खूप जास्तही गाठी होत नाहीत. आता इथे मी चमच्याने बऱ्यापैकी सगळ्या पिठाच्या गाठी मोडून घेतल्या. यावर आता झाकण ठेवून आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी बारीक गॅसवर आठ ते दहा मिनटं पिठलं शिजवून घेतलंय. तर पिठल्याला असे बबल्स यायला लागले किंवा पिठलं रटरट व्हायला लागले की आपलं पिठलं चांगलं शिजलं असं समजायचं. तर हे पिठलं खूप जास्त घट्ट करायचं नाही, असं थोडंसं पातळ ठेवायचं म्हणजे भाकरीसोबत भातासोबत खायला छान लागते. आता गॅस बंद करायचं आहे आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. ते ते आपले तयार झालं कांद्याच्या पातीचं पिठलं.
चटपटीत मिरची बनवण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या तर ह्या मिरच्या तिखटाला थोड्याशा कमी राहतात. आता मिरची मधोमध कट करून घ्यायचे आणि आतल्या ज्या बिया आहेत त्या देखील काढायच्या आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर या मिरच्यामधल्या सगळ्या बिया नाही निघाल्या, थोड्याफार जरी शिल्लक राहिल्या तरी चालतात. तर इथे मी सगळ्या मिरच्या कट करून आतल्या बिया काढून घेतल्या. तर मसाला बनवण्यासाठी दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, ठेचलेला लसण घालायचं आहे, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं आहे. आता हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर यामध्ये तुम्ही थोडीशी हळद देखील घालू शकता. आता इथे आपला मसाला तयार झाला आहे. तर हा मसाला आपल्याला मिरचीमध्ये भरायचा आहे. तर मसाला थोडा थोडा भरायचा आणि वरतून अलगद प्रेस करायचा आहे, म्हणजे आतला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही. आता याच पद्धतीने मी सगळ्या मिरच्यामध्ये मसाला भरून घेतलाय आणि थोडाफार जो मसाला शिल्लक राहिला आहे तो देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. तव्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे.
तेल गरम झालं की आता यामध्ये मिरच्या टाकायचं आहे. गॅस बारीक करून आपल्याला दोन्ही बाजूने मिरच्या भाजून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं एका बाजूने मिरची भाजून झाली की पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने देखील मिरची चांगली भाजून घ्यायचे. तर भाकरी झाल्याच्या नंतर रिकाम्या तव्यामध्ये ह्या चटपटीत मिरच्या तुम्ही झटपट बनवू शकता. आता इथे मी दोन्ही बाजूने मिरच्या भाजून घेतल्या. शिल्लक राहिलेला मसाला घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
इथे आपलं गावरान पद्धतीने झणझणीत कांद्याच्या पातीचं पिठलं तयार झालंय. सोबत तोंडी लावण्यासाठी चटपटीत मिरची, त्यानंतर आंब्याचं लोणचं, कांदा आणि सोबत ज्वारीची भाकर देखील ठेवली आहे. तर ज्वारीच्या भाकरीचा रेसिपीचा व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर ही गावरान थाळी तुम्ही दुपारच्या जेवणासाठी अगदी झटपट बनवू शकता किंवा घरात भाजीला काही नसेल तर अशा वेळी ही कांद्याच्या पातीचं पिठलं तुम्ही घरी करून पहा. आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.